नोट्स म्हणजे आता हे नोट्स सुद्धा खूप स्पेसिफिक वापरल्या पाहिजेत. आपल्या नोट्स खूप स्पेसिफिक असतील, कीवर्ड्स खूप जास्त असतील आपल्या नोट्समध्ये, तुम्हाला ते पचवायचे आहे, डायजेस्ट करायचे आहेत आणि मग पुढे सरकायचं आहे. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडेल की हा बाबा ह्या नोट्स सफिशियंट असतील का? लक्षात ठेवा, नोट्स सफिशियंट असतील. याच्या पलीकडे तुम्ही थिअरोटिकल ॲस्पेक्टमध्ये खरंच काही वाचलं नाही पाहिजे. जर काही वाचायचं असेल तर ते तुम्हाला सांगितलं जाईल किंवा तुम्हाला दिलं जाईल, हे लक्षात ठेवा. आता ह्या नोट्सचं तुम्हाला इथे इमेज दिले, मी तुम्हाला नोट्सची पीडीएफच ओपन करून दाखवतो, ते आपण बोलूच. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, अदर दॅन नोट्स नाही कुठलीही पुस्तक आपल्याला बॅच करत असेल तर वापरायचं नाही. इव्हन तुम्ही बॅच जरी करत नसाल ना तर मी सजेस्ट करेल की कुठले तरी कन्साइज नोट्स वापरा, त्याच्यामधल्या डेफिनेशन व्यवस्थित पाठ करत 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 काय करा, प्रश्न सोडवण्याचा जास्त चांगल्या प्रकारे प्रयत्न करा. ठीक आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटेल की सर मग नोट्स देऊन टाका आणि संपला विषय. लक्षात ठेवा, नोट्समध्ये खूप कन्साइज नोट्स आहेत आपल्या, तर त्या नोट्समध्ये आपण अननेसेसरी सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करणार पण नाही, कारण का डायनॅमिक असतं वर्णनात्मक परीक्षेचं नेचर. तुम्ही असं नाही म्हणू शकत की नाही एवढ्या नोट्स दिल्या आणि तेवढ्या नोट्समध्ये सगळाच कंटेंट येऊन गेला, असं नसतं. पण मग सफिशियंट आहेत का? सफिशियंट आहेत. पण मग काय, लाईव्ह लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत, मुद्दामच त्याच्यामध्ये VALUEADDITION देत जाणार आहोत. एखादं एक्झाम्पल असेल, एखादं फिलॉसॉफिकल कंटेक्स्ट असेल, एखादं हिस्टॉरिकल एक्झाम्पल असेल, हे सगळं आपण त्या त्यावेळेला काय करणार आहोत, देत जाणार आहोत. लक्षात ठेवा, एक्झाम्पल्स त्याच्यामध्ये आपण ऍड करत जाणार किंवा अँगल आपण त्याच्यामध्ये ऍड करणार, किंवा एखादी टर्मिनॉलॉजी आली मध्येच तर त्या टर्मिनॉलॉजीबद्दल स्वतंत्रपणे काय होऊ शकतं, प्रश्न येऊ शकतो. फॉर एक्झाम्पल परसिव्हरन्स हा शब्द काही सिलेबसमध्ये मेन्शन करण्याची गरज नाही एमपीएससीला किंवा युपीएससीला. परसिव्हरन्स बद्दल किंवा चिकाटीबद्दल ते काय करू शकतात, तुम्हाला असाच प्रश्न विचारू शकतात आणि युपीएससीने तो विचारलेला पण आहे. तर या शब्दांचे किंवा अशा प्रकारच्या गोष्टींचं डिस्कशन आपण काय करणार त्या त्यावेळेला आपण करणार आहेत आणि लाईव्हमध्ये आपण VALUEADDITION करून देणार आहेत. लक्षात ठेवा. एक महत्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आपण बॅच सुरू करू तर कायम लक्षात ठेवा की सगळं लाईव्ह असतं, रेकॉर्डेड लेक्चर्स नसतात. तर बॅचमध्ये जे काही आपण देणार ते लाईव्हमध्ये तुम्हाला मेन्शन करून घ्यायचं आहे, लिहून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही अलर्ट पाहिजे, तुमचे लेक्चर नाही बुडले पाहिजे. लेक्चर बुडवलात तर मग तुमचा तो जो काही लाईव्ह मधला डेटा असतो तो मिस होऊन जातो. कुठल्याही प्रकारे आपण नंतर सॉफ्ट कॉपी, व्हिडिओ लेक्चर वगैरे आपण कशाही प्रकारे काय शेअर करत नाही, याची पण तुम्हाला जाणीव असू द्या. हे कशासाठी, तुमच्यामध्ये डिसिप्लिन राहावं यासाठी तुम्ही त्या विशिष्ट पार्टमध्ये लेक्चरच्या टायमिंगमध्ये व्यवस्थित लेक्चर करावं न बुडवता, आणि अभ्यास तुम्ही कंटिन्युअसली करावा त्या पंधरा अठरा दिवसांमध्ये, हे त्याच्या पाठीमागचं कारण असतं. ठीक आहे. मी तुम्हाला थोडंसं नोट्सचं जे आहे ते स्ट्रक्चर आपल्या दाखवतो, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला नेमकं काय नोट्स मिळणार आहेत. जतीन सर, नोट्सचं पेज दिसतंय का?
हो सर, दिसतंय.
ओके.
ठीक आहे. तर ह्या आपलं नोट्समधला ॲटिट्यूडवाला जो टॉपिक आहे तो टॉपिक आहे. ठीक आहे. तर नोट्सबद्दल थोडीशी पटापट इन्फॉर्मेशन देऊन टाकतो. डेफिनेशन आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित दिलेले आहेत आणि सिलेबस पॉईंटमधल्या ज्या काही गोष्टींवरती प्रश्न येतो ते आपण याच्यामध्ये तुम्हाला कव्हर केलेले दिसतील. कलर नोट्स असतील, कलरफुल नोट्स असतील आपल्या, जसं आपलं कोर पॉलिटीचं मॉड्यूल आहे किंवा त्याच्या नोट्स आहेत त्याच्याच पद्धतीने हे सगळं असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पिक्टोग्राफिक गोष्टींचा वापर केलेला आहे यासाठी की काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला खूप सिम्पल पद्धतीने कळाव्यात. समजा आता कॉम्पोनंट्स ऑफ ॲटिट्यूड त्यांनी इथं दिलेलं आहे की बाबा अभिवृत्तीचे घटक कुठले कुठले असतात, एक ज्ञानात्मक असतो, एक भावनिक असतो, एक वर्तनात्मक असतो. ज्ञानात्मक कॉम्पोनंटमध्ये काय येतं तर मला काय वाटतं, ठीक आहे ना, माझी बिलीफ काय आहे, याच्या याच्यावरती आपण ज्ञानात्मक कॉम्पोनंट काय करतो, क्लासिफाय करतो. तर मग तो काय म्हणतो, इथं हा व्यक्ती काय म्हणतोय की बाबा मला कॉफी काय म्हणूया आपण, काय म्हणतो त्याला, कॉफी मला जागरण करण्यास मदत करते, ठीक आहे, किंवा त्याला असं वाटतं की कॉफी चांगली असते, हे त्याचं ज्ञानात्मक कॉम्पोनंट झाला. भावनिक कॉम्पोनंट किंवा अफेक्टिव्ह कॉम्पोनंट काय असतो, तर मला कॉफी आवडते, आणि त्याचा बिहेवियरल कॉम्पोनंट काय असतो, तर मी कॉफी पितो. ठीक आहे ना, सिम्पल आहे. म्हणजे जर तुम्हाला इमेजेसच्या माध्यमातून तुम्ही या गोष्टी बघितल्यात ना तर तुम्हाला समजायला पटापट ते सोपं जातं. आणि आपण काय केलं की जिथे जिथं शक्य आहे तिथे तिथं अशा प्रकारच्या कार्टून वाल्या ज्या काही इमेजेस आहेत, ओरिजिनल इमेजेस आहेत IRA IAS अकॅडमीच्या, त्या आपण काय केलं तुम्हाला इथं वापरलेल्या आहेत, कुठूनही आपण त्या इमेजेस आणलेल्या नाहीत. ठीक आहे, म्हणजे कुठूनही आणलेल्या नाहीत म्हणजे आपण त्या इमेजेस कुठून इतर ठिकाणाहून कॉपी केलेल्या नाही आहेत, आपण ह्या इमेजेस तयार करण्यासाठी सबस्टॅन्शियल वेळ दिलेला आहे किंवा एनर्जी त्याच्यामध्ये लावलेली पण आहे. ओके, त्याच्यानंतर आता समजा फॉर एक्झाम्पल इथं टाइप्स ऑफ ॲटिट्यूड तुम्हाला म्हणले, मग पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, न्यूट्रल असेल, त्या त्याचा एक समजा सिम्पल एक्झाम्पल असेल तर ते कशा प्रकारे याच्यामध्ये दिलंय किंवा कशा प्रकारे ते हे केलंय, डिपिक्ट करता येऊ शकतं ते दिलेलं आहे. किंवा ॲटिट्यूडमध्ये अजून समजा आपण एक्सप्लिसिट ॲटिट्यूड असतो, इम्प्लिसिट ॲटिट्यूड असू शकतो, म्हणजे एखादी अंतर्निहित वृत्ती असू शकते, एखादी स्पष्ट किंवा बाह्य बाह्य याच्यावरती अनुषंगाने दिसणारी वृत्ती असते. तर याच्याबद्दल पण आपण जे काही महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत ते अशा प्रकारे आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर नोट्सचं जे स्ट्रक्चर असणार आहे ते पहिली गोष्ट म्हणजे कलरफुल नोट्स, दुसरी गोष्ट म्हणजे खूप कन्साइज नोट्स असतील, डेफिनेशन खूप क्लिअर कट तुम्हाला दिलेले असतील, आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोट्स या म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बायलिंग्वल आहेत. आता इथे तुम्हाला भावना, इमोशन्स, विश्वास, बिलीफ, मूल्य, व्हॅल्यूज, अनुभव, एक्सपिरियन्सेस असे इमिजिएटली शब्द दिले. आता जे मराठीमधून तयारी करतात त्यांच्यासाठी स्पष्ट सांगणं की तुम्हाला फक्त मराठी वाचायचं आहे, जिथं तुम्हाला तो मराठी शब्द आवड वाटेल तिथे इंग्लिश बघायचं आहे. जी इंग्लिशमधून तयारी करतात त्यांनी इंग्लिशमधलं बघायचं किंवा तुमची काय तुमच्या भाषेमध्ये याची जी डेफिनेशन आहे ती इंग्लिशमध्ये तयार करून ठेवा. ते ॲक्च्युली बऱ्याचशा ठिकाणी तर ती दिलेलीच आहे. हे असं का केलंय?
बऱ्याचशा भल्या भल्या लोकांना ज्यांना असं वाटतं की मला इंग्लिश खूप चांगलं येतं, त्यांना इंग्लिश फार येत नसतं, त्यांची ती अडचण होते की मराठी सोबतीला नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की नाही मला मराठी सोपं जातं, मग ते मराठी पण एवढं चांगलं नसतं की अशी काही टर्मिनॉलॉजी आल्या की मग ते अडकायला लागतात. ठीक आहे ना. त्यामुळे काय आपण मिक्सचर केलेलं आहे मुद्दाम. अल्टिमेटली काय तर तुम्हाला काय तुमच्याकडून काय अपेक्षित आहे, तर बाबा ह्या सगळ्या नोट्समधून मला लिखाण करता आलं पाहिजे. ठीक आहे ना. मला डेफिनेशन पाठ पाहिजेत, मला कीवर्ड्स पाठ पाहिजेत, नंतर मला माझ्या सगळं माझ्या भाषेमध्ये सगळं काय करायचं आहे, बोलायचं आहे. आणि आपण काय करणार आहे किंवा तुम्हाला काय करायचं आहे, बॅच जशी जशी पुढे सरकेल तसं ह्या ॲटिट्यूडच्या टॉपिकच्या तर समजा आपण म्हणूया एक सतरा अठरा पानं असेल तर ॲटिट्यूडच्या तुम्हाला काय म्हणूया टॉपिकला आपल्याला वीस किंवा सतरा पानांना आपल्याला एक प्रकारे दोन किंवा तीन किंवा फार तर फार चार पानांमध्ये आणायचं आहे, म्हणजे एकशे पाच पर्यंत आपल्याला आणायचं आहे. या नोट्स टोटल मला वाटतं दोनशे बा एक पानांच्या फार तर फार आपल्या टोटल नोट्स होतील. त्या दोनशेला जर तुम्ही वन फिफ्थ करून टाकलं तर ते बऱ्यापैकी चाळीस पानांमध्ये वगैरे सुद्धा तुमच्या काय म्हणूया कन्साइज आणि प्रिसाइज नोट्स तयार होऊ शकतात. लक्षात ठेवा, ते तुम्हाला काय टप्प्याटप्प्याने त्या त्या वेळेला करायचं आहे. मग हे असं स्ट्रक्चर असेल. बऱ्याचशा ठिकाणी तर आपण तक्ते दिलेले आहेत, बरेचसे टेबल्स वगैरे आपण तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत. त्या टेबल्सचा सुद्धा तुम्हाला काय होऊ शकतो, फायदा होऊ शकतो. जिथे कन्सेप्ट असेल तिथे त्या डायग्राम्स असतील किंवा कशा प्रकारे आपण डायग्राम काढू शकतो याची पण काही उदाहरणं वगैरे पण दिले, तर ती पण आपण करत राहणार आहोत. किंवा बऱ्याचशा ठिकाणी तर टेबलच तुम्हाला भरपूर दिलेले आहेत किंवा डिफरन्शिएट करणारे टेबल, वृत्ती आणि बिहेवियरमध्ये काय फरक आहे, मग त्याचा टेबल असेल किंवा त्याची एखादी इमेज असेल, ठीक आहे, किंवा त्याचे स्पेसिफिक वर्डिंग देणारे कार्टून्स असतील तर ते पण आपण याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये वापरलेले आहेत. किंवा ॲप्टिट्यूड म्हणजे काय, तर आता या मॅडम या मुला लहान तो जो काही मुलगा आहे तर त्याच्याकडे बघून असं म्हणतात की he has a strong aptitude for logical thinking. म्हणजे काय, त्या विद्यार्थ्याकडे म्हणजे त्यांनी जे काही मागे फळ्यावरती लॉजिकल रिझनिंगचं जे एक्झाम्पल घेतलंय तो तो कदाचित त्यांनी सोडवला असणार आहे, म्हणून त्याच्या ज्या काही मॅडम आहेत त्या त्यांना त्याचं कौतुक वाटतं की बाबा याच्याकडे एक ॲप्टिट्यूड आहे, कशाबद्दलचं, तर लॉजिकल रिझनिंग बद्दलचं किंवा लॉजिकल थिंकिंग बद्दलचं. म्हणजेच काय, ॲप्टिट्यूड एक प्रकारचं स्किल असतं, एक प्रकारची क्षमता असते. एखादं मॅथमॅटिक्स किंवा एक आपण गणिताची समस्या किंवा प्रॉब्लेम सोडवण्याचं जे काही तुमचं स्किल असतं त्याला ॲप्टिट्यूड म्हणतात. मग हे जे शब्द आहेत ना, स्किल असणं, कॅपॅसिटी असणं, क्षमता असणं, कौशल्य असणं, उपयोजक क्षमता असणं, हे शब्द तुम्हाला काय लागतात ना परीक्षेमध्ये लागतात, लक्षात ठेवा. ते रिपीटेडली आपण बोलणार, रिपीटेडली आपण लिहिणार, त्यामुळे काय होणार आहे ते तुम्हाला परीक्षेमध्ये सोपं जाणार आहे. ठीक आहे, तर हे इन जनरल अशा प्रकारच्या नोट्स असतील. जे जे काही परीक्षेला विचारलं जाऊ शकतं, ज्याच्यामधले डिफरन्सेस असतील किंवा ज्याच्यामधले आपण म्हणूया एकंदरीतच काय म्हणतात त्याला व्याख्या असतील, त्याचं कम्पॅरिझन असेल, त्याचे एक्झाम्पल्स असतील, हे जे काही विचारलं जाईल ना ते सगळं आपल्याला इथं दिलेलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सिलेबसचा जो काही एक एक हेडिंग आहे ते खूप क्रिस्प याच्यामध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला ना शब्द समजून घ्यायचे, त्या शब्दांच्या आधारावरतीच तुम्हाला ही सगळी उत्तरं लिहायची आहेत. केस स्टडीमध्ये सुद्धा ह्या सगळ्या शब्दांचा वापर तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल इथं तुम्हाला एक मी हे दाखवतो की इथं पर्सुएशन असं दिलेलं आहे, मग त्याला समजावून सांगणे, मन वळवणे वगैरे वगैरे बरंच काय म्हणलं जातं.
ठीक आहे ना. तर मग पर्सुएशनच्या बाबतीमध्ये आणि सोशल इन्फ्लुएन्सच्या बाबतीमध्ये युपीएससीने एक ना मला वाटतं स्वच्छ भारत मिशनच्या अनुषंगाने एक प्रश्न विचारला होता की कसं मन वळवू शकतं. तर स्वच्छ भारत मिशनमध्ये मन वळवणं म्हणजे नेमकं काय असू शकतं, तर बाबा जे काही उघड्यावर शौच करणारी लोक आहेत त्यांचं एक बिहेवियरल चेंज आपल्याला घडवून आणावं लागतं, ठीक आहे ना. तर या गोष्टीवर त्यांनी केस स्टडी विचारली होती. तर तिथं तुम्हाला या पर्सुएशन मधले जे काही शब्द आहेत ना, म्हणजे या डिस्कशनमध्ये येणारे कीवर्ड्स आहेत ना, ते आपल्याला इथं वापरायचे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यातून तुमची केस स्टडी जी काय आहे किंवा त्या केस स्टडीचं उत्तर आणखी एनरिच होणार आहे हे तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे. मग पर्सुएशनला अफेक्ट करणारे किंवा मन वळवण्याला अफेक्ट करणाऱ्या गोष्टी कुठल्या कुठल्या असतात. आता फॉर एक्झाम्पल सोर्स क्रेडिबिलिटी नावाचा एक समजा आपण या शब्द कीवर्ड आपल्याला इथं दिलेला आहे. सोर्स क्रेडिबिलिटी म्हणजे काय, पर्सुएशन करणारे व्यक्ती कोण आहे, तुमचं मन वळवण्याचा प्रयत्न करणारे व्यक्ती कोण आहे, याच्यावरती खूप जास्त काय होतं पर्सुएशनची काय म्हणूया आपण गोष्ट डिपेंड करते किंवा मन वळवणं हे डिपेंड करतं. फॉर एक्झाम्पल आपल्याकडे स्वच्छ भारत मिशनसाठी मला वाटतं विद्या बालनला आपण काय केलं होतं एक प्रकारे ॲडव्हर्टाईजमध्ये वगैरे घेतलं होतं, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये घेतलं होतं. तर याच्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे की सोर्स क्रेडिबिलिटी खूप महत्वाची आहे. विद्या बालनसारख्या सेलिब्रिटीने जर अशा गोष्टी काय करण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला तर त्या लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचतील. एका महिलेने, एका महिला सेलिब्रिटीने हे जर सांगितलं तर त्या चांगल्या प्रकारे पोहोचतील असं सरकारला वाटलं असेल, म्हणून तर ते काय त्यांनी त्या तिला त्या ॲडव्हर्टाईजमध्ये घेतलं असेल, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये घेतलं असेल. या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ना, तर या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत याच्यामध्ये शिकायच्या आहेत किंवा आपल्या उत्तरांमध्ये वापरायच्यात, लक्षात ठेवा. म्हणजे काय, शब्द तुम्हाला मिळाला सोर्स क्रेडिबिलिटी किंवा काय विश्वासार्हता असणारा एखादा स्रोत किंवा एखादी व्यक्ती, असा एकदा शब्द मिळाला की त्याच्या अनुषंगाने तुम्हाला वेगळे एक्झाम्पल आठवायचे, वेगळे एक्झाम्पल आठवत जातील. किंवा इथंच एक्झाम्पल दिले त्यांनी की बाबा एखाद्या व्यक्तीचं मन वळवण्यासाठी डॉक्टर खूप महत्वाचा असू शकतो व्हॅक्सिन घेण्यासाठी, कारण का डॉक्टरनी सांगितल्यावर आपल्याला पटू शकतं ना, नाही डॉक्टर म्हणतोय की व्हॅक्सिन घेतलं पाहिजे बाबा कोरोनाचं, तर मग आपल्याला जास्त महत्वाचं वाटेल. आपलाच मित्र आपल्याला म्हणला अरे व्हॅक्सिन घेतलं पाहिजे वगैरे वगैरे, ठीक आहे ना, तर कदाचित आपण त्याला एवढं सिरियसली घेणार नाही वगैरे जे काय असेल ते. तर या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्यात. असा ह्या नोट्सचा सगळा फॉर्मॅट असणार आहे. आणि सगळ्या ज्या काही आपल्या एक एकशे साठ सॉरी एकशे ऐंशी किंवा काही पानाच्या नोट्स असतील तर त्या सगळ्याच नोट्स काय अशाच प्रकारे असणार आहेत, लक्षात ठेवा. पुढचा पार्ट म्हणजे पुढे जायला आपण पुढचा पार्ट म्हणजे आपल्या बॅचमध्ये किंवा डिस्कशनमध्ये आपल्या स्टोरीज डिस्कस करायला लागणार आहेत काही. मग आता तुम्ही म्हणाल की काय तुम्ही आम्हाला काय गप्पा सांगत बसणार का महाभारताच्या, रामायणाच्या किंवा कुठल्याही? येस, काही ठिकाणी सांगावे लागतील. फॉर एक्झाम्पल म्हणजे आता वॉर इथिक्स किंवा इंडिया पाकिस्तानमध्ये जे काही युद्ध मध्यंतरी झालं त्या अनुषंगाने उद्या जर तुम्हाला इंटरनॅशनल इथिक्सवरून वॉर इथिक्स सारखा प्रश्न विचारला तर ऑब्व्हियस आहे तुम्हाला ते इंडिया पाकिस्तानचं एक्झाम्पल तर लिहायचंच आहे, त्याचं प्रॉक्झी वॉर असेल किंवा त्याचे काही डिजिटल वॉरफेअर जे काही नव्याने सुरू झालेत वगैरे, ठीक आहे, किंवा न्यूक्लिअर वॉरफेअर असेल, तर हे तर लिहायचंच आहे. पण त्यासोबतच जर समजा तुम्ही इंडियन मायथॉलॉजी, इंडियन फिलॉसॉफी ह्याच्यामधल्या काही गोष्टींचा जर तुम्ही वापर करू शकला, फॉर एक्झाम्पल महाभारतामध्ये सूर्यास्तानंतर युद्ध नाही केलं पाहिजे अशा प्रकारच्या गोष्टी होत्या किंवा हे एक प्रकारचं इथिक्स पाळलं जात होतं, ठीक आहे ना. किंवा मग काही ठिकाणी असं पण झालं की महाभारतामध्ये इथिक्स पाळलं नाही गेलं. फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया की कर्ण कर्ण जो आहे तो काय रथाचं चाक समजा ऍडजस्ट करतोय आणि त्याच वेळेला त्याच्यावरती आक्रमण करणं किंवा त्याच्यावरती शस्त्रास्त्र काय म्हणूया आपण काय म्हणतो त्याला बाण चालवणं, या ज्या काही गोष्टी आहेत समजा, तर या अनुषंगाने जर आपण ते मेन्शन करू शकलो वॉर इथिक्सच्या अनुषंगाने कुठल्याही केस स्टडीमध्ये असेल म्हणा की आपल्या थेरॉटिकल याच्यामध्ये असेल, तर नक्कीच आपल्याला मार्क चांगले होऊ शकतात, लक्षात ठेवा. कारण का शेवटी हा इथिक्सचा पेपर आहे, ओपन एंडेड आहे, ठीक आहे. याच्यामध्ये जर आपण मला कुठले संस्कार मिळालेत माझ्या घरून, ठीक आहे, मी काय महाकाव्य वाचले आहेत, रामायण महाभारत, माझ्या आजीने मला काय स्टोरी सांगितल्यात, त्याच्या अनुषंगाने जर मी माझी उत्तर लिहित असेल किंवा प्रयत्न करत असेल ना, तर नक्कीच तुम्हाला मार्क चांगले मिळू शकतात, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि हे महत्वाचं आहे खूप, म्हणजे येईल अजून पण काही एक दोन स्टोरी येतील पुढे आपल्या ह्याच्यामध्ये, आत्ताच्या डिस्कशनमध्ये सुद्धा, म्हणजे डिटेलमध्ये स्टोरी आपण ऑब्व्हियसली बॅचमध्ये बघणार आहेत, पण मग स्टोरी म्हणजे स्टोरी म्हणून स्टोरी नाही बघणार, लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये या स्टोरीचा वापर कसा करता येईल या अनुषंगाने या स्टोरीज आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. फार काही मी तुम्हाला काय म्हणता येईल प्रवचन दिल्यासारखं ते स्टोरी सांगणार नाही, ऑब्व्हियसली क्रिस्प असतील, पण त्याचा वापर आपल्याला परीक्षेमध्ये नक्की करायचा आहे.